वाटतंय अगदी हवं हवं.
याहून जास्त कुठे शिकायचं त्या शाळेत?
समाजसहभाग एक दिशा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा, ISO मानांकन प्राप्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पिंपळवंडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड ही गुणवंत विद्यार्थी घडवणारी एक नावाजलेली शाळा. या शाळेमध्ये चांगल्या प्रतीची साऊंड सिस्टीम उपलब्ध नव्हती. सर्व शिक्षकांनी मिळून एक मेसेज टाईप करून गावातील ग्रुपवर टाकला व मदतीचे आवाहन केले. 40 ते 45 हजार रुपये एवढी मदत मागितली. त्याला गावातील नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. अवघ्या 2 दिवसामध्ये एकूण 64,543 हजार रुपये जमा झाले. या रकमेतून शिक्षक बांधवांनी आहुजा कंपनीची मोठी मशीन, दोन स्पीकर, वायरलेस मशीन, दोन माईक असे एकूण 45,000 रुपयांचं साहित्य खरेदी करून शाळेला उपलब्ध करून दिले. याचा लोकार्पण सोहळा सरपंच निलेशजी मोरे, उपसरपंच दादासाहेब पवार, माजी उपसरपंच दादासाहेब पवार, शाळा व्यवस्थापन सदस्य समिती अध्यक्ष संदीप पवार, रमेश पवार फौजी, बंडू अण्णा पवार, शिंदे मामा, सतीश पवार, अशोक गुजर, अशोक तात्या पवार, पत्रकार बबनराव उकांडे, पत्रकार भाऊसाहेब पवार, भीमराव पवार, संजय गाडे, बाजीराव पवार, देविदास पवार, सुदाम पवार, रमेशराव जगताप, राजाभाऊ वाघमारे, मुख्याध्यापक येवले सर, केंद्रप्रमुख नारायण नरसाळे sir, BR Pawar sir, Pandurang Latpate sir, Kushavarta Navale madam, Varsha Holkar madam, Samruddhi Patwa madam, SR Pawar sir व ग्रामस्थांच्या हस्ते पार पडला. या उपक्रमाचे सर्व स्तरातून खूप खूप कौतुक करण्यात आले. नक्कीच विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही पूर्ण सिस्टीम खूप उपयोगी ठरेल. याबद्दल शाळा, सर्व गावकरी व शाळा व्यवस्थापन समिती सर्वांची शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं.